बाकी हे बाकीचे म्हणजे मोठाले आका बेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता पण बाकीच्या आकाच्या खालचे जे छोटे आका त्याच्यापेक्षा छोटा आका पिल्लो आका टिल्लो आका सुल्लो आका हे जे आहेत हे जरा शोदा माना यांचे बी राज्यपालाच्या मला या जर घर असतील तर मग अवघड आहे ना हे काय पोलीस अधिकारी भास्कर केंद्रीकडे तीनशे हाय वाजताचा आरोप तुम्ही केला होता मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे जाऊन बघा ना मी म्हणतो मन म्हणून नाही टायर तीनशे आहे ना शंभर अजून जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालो तो परळी तालुक्यातच राहतो कस का राहतो तो कशासाठी राहतो तो करुणा मुंड्याच्या ह्याच्यात हे टाकणार हाच भास्कर केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्यात भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय उणे तसे परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झाले ना ते डॉक्टर ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होत भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही पी सी पी नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेचे ना भास्कर केंद्र कसं तर तु करे का सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या ना तपासणी यांच्याकडे किती पैसे ते हे जे भास्कर केंद्रे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओ च्या ओपन चौकशा करणार आहेत यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावा लागल भास्कर केंद्र लय मोठा माणूस आहे बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो मानल्यावर काय सोपा मानू का शकत सचिन सानफ यांची ऑडिओ शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली नाही सुरेश कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे पोलिस अधिकारी हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आड नावाचा माणूस आहे पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ आहे तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले घासार हे टाकलं जे रुमाल काढते तेच येत हे